तारखेला आपल्या या ठिकाणी निवृत्त महाराज पालखी सोळा येतोय कशा प्रकारचं नियोजन आपण आपल्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात केलेलं आहे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम नाशिकची बॉर्डर सोडून ज्यावेळेस आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी येत असते यापूर्वीच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थितीत अहिल्यानगर येथे एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये मी सुद्धा मागील वर्षी आमदार नसतानी यापूर्वी सुद्धा मी इथं पालखीच्या स्वागतासाठी येत होतो तर मागच्या वर्षी काही विमा जाणवल्या होत्या त्या अनुषंगाने पालकमंत्री महोदयांशी आम्ही चर्चा केल्यानंतर इथं यावर्षी आपल्याला वातावरण पावसाचं असल्यामुळे वॉटरप्रूफ मंडपाची गरज जाणवली काही ठिकाणी मागच्या वेळेस शौचालया संदर्भातल्या अडचणी होत्या त्या सुद्धा कोणी लाईटीच्या असतील सर्व पूर्ण करण्याबाबत शासनाकडे निधी मागितला होता आणि पालकमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार कालच आपल्याला ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून सव्वा दोन कोटी रुपये अहिल्यानगर जिल्ह्यात ज्या काही गिंड्या आहेत सर्व म्हणजे पालखी मार्ग जे आहेत तिथे ज्या सु, सुविधा लागतात त्या सु, सु, सुविधांसाठी पैसे वर्ग झाले आहेत त्याच अनुषंगाने आज आम्ही इथे येऊन पाहणी करून अधिकाऱ्यांकडून आढावा घेतलाय त्यामध्ये तहसीलदार साहेब असतील बीडीओ असेल पी आय असतील एम बी अधिकारी होते सर्वच विभागाचे अधिकारी होते आरोग्यापासून येणाऱ्या जे वारकरी आहेत ह्या वारकऱ्यांना संगमनेर तालुक्यामध्ये आल्यानंतर एक त्यांचं स्वागत चांगल्या प्रकारे संगमनेरकरांच्या वतीने करण्यात येईल पारेगाव ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येईल इथं मागील दिंडी प्रसंगी जो काही थोडा अनियमितता नाराजी व्यक्त केली होती पालखी सोळावाल्यांनी त्यामध्ये या वर्षी कुठल्याही प्रकारची उनू राहणार नाही याची आम्ही काळजी घेतोय वॉटरप्रूफ मंडप असेल तुमच्या शौचालयाची जागा असेल पिण्याच्या पाण्याचे टँकर असेल आरोग्याचा विषय असेल आणि जे रस्ते आहेत येण्यासाठी त्या रस्त्यांचं सुद्धा आपण पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना सांगून कामं करून घेतलेले आहेत जे थोडेफार आता साईड पट्ट्यांचा सा विषय आहे तो सुद्धा आज पूर्ण क्लिअर होईल पंधरा तारखेपर्यंत छोटे मोठे राहिलेले सर्व विषय मार्गी लागतील